इस बिल के अंदर मोठे चिंबोर आहे बघा, इथे डेंगा दिसतोय तो बघा, बाहेर येते वाटतं.
भे आतमध्ये आहे.
हा त्याला पकडायची कोशिश करतोय.
ग्लव्ज आहे, आठ माझा आवणार हात असतील.
कुठच्या कप्प्यात आहे ते निखिल?
टाकू हात?
थांब थांब.
हिकण आत टाक, हिकण टाकलंस ना तर चावल, हिकण आत टाकलंस चावणार, कारण डेंगा तिच्या इकडं आहेत.
हो गे. कुठच्या हातात आहे?
दे तू, चालेल दे, टाक ना मी.
छत्रपती. थांब, ते मोबाईल आहेत माझे. आईची का थोबो इथंच आहे.
अरे हो, शिव्या कशा देतेस तू पण? चाललाय काय तुझा?
अरे शिवाय
हे कोणाचं ग्लव्ज आहे? दर्पणच आहेत काय?
माझा आहे, माझा आहे. होय.
मेले ग्लव्ज आहेत.
मग
फिट एकदम हातात. ग्लव्ज वर ग्लव्ज.
कुर्ली आज जायची ऐवजी बाहेर नाही ना येणार पटकन.
होय, मला तरी ताजं वाटतंय.
पटकन हात टाक, तो हात टाक
कसा हात टाकू? कुर्लीच्या पाठीवर हात राहणार नाही रे, तोंडावर हात टाकायला लागणार आहे.
अरे तू डेंगू पकड. अरे चावली तर चावली, काय नाही.
काय करू?
बघ, पटकन हात टाक. पण
मी पकडू काय?
काय रे?
किती हात आहे? बिल फोडतोय हा विराट. तर जाला घे बाहेर, ह्या बघ, ह्या जाला बाहेर घे.
थांब थांब. कुठं?
ह्या बघ,
थांब. बिलकुल आहे. नाही, काढूनच जाईल.
ही इकडे खाली बघ जाईल ती.
नाही पण
नीरज
बिलावर ह्या माती पाडायला देऊ नको,
नाही नाही, हिला जायलाच नको, जायलाच नको.
इकडे मागे बघ तू.
रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे आणि सगळीकडनं हॅलोजन मारलेले. बघा ना, दर्पण सारखं जोक व्हायचो. बोटाच्या खाली येऊन बसेल कोणी.
बिलावर पाडायला नको देऊ.
काय
आईची का.
लागताय काय?
अजून पुढं आहे?
आणि बिल खूप मोठं आहे.
मला वाटतं ही मोठी कुर्ली आमच्या नशिबात नाही, पण तरी पण प्रयत्न चालू आहेत.
सबर का फल तीखा होता है, झणझणीत रस्सा.
लागताय काय?
हे जाम पुढं आहे.
कुदला
माझ्या आता कडक झालं.
कोणाचं असेल?
आज काय माहिती कोणी करायचं फोन राहून दे.
जाऊ दे.
बोडसा बिडसा पण नाही ना आपल्याकडे?
छे,
जाम मोठी होती रे. बघ आता.
बिल भरपूर पुढे आहे, तर हे बिल सोडण्यात आमची भलाई आहे.
पागला बघ.
त्या काय पागलावरती ठेवला हे बघ. ती जे आता जे आम्ही बिल फोडलं त्या बिलात कुर्ली होती तेवढीच कुर्ली हे बघा इथे आहे. हे बघा इथे दगडाला चिपकले आहे.
हा येते येते.
बघू गडू पाणी जातं तिकडे.
हे बघा इथे आहे, काळी काळी दिसत असेल तुम्हाला. आणि हा क्लब झाला तर कुर्ली जाणार असं मला वाटतंय, पण नाही, गडूळ पाणी आले नाही. हा पण आलेला आहे आणि कुर्ली भेटलेली आहे. चावल हा. हे बघा चिंबोरा.
हो, ती मोठी होती.
मोठी होती ती.
पण बिलातली कुर्ली ह्याच्यापेक्षा मोठी आहे असं त्याचं म्हणणं आहे, आणि खरोखर ती मोठीच होती.
पण आमचे दर्पण पण फुल नाव फुलाची पाकळीवाला डायला.